तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी मातेच्या नवरात्रीचा शेवटचा दिवस. याच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी केलेली साधना उपासना कुटुंबात सुखसमृद्धी घेऊन येते. शाकंभरी माता म्हणजे साक्षात अन्नपूर्णाच. म्हणूनच तुमच्या घरात देवात जी annapurna मातेची छोटी मूर्ती आहे त्या मूर्तीवर तुम्ही या शाकंभरी पौर्णिमेला kumkumarchan नक्की करा. पण kumkumarchan पूजा कशी करावी, संपूर्ण पूजेचा विधी काय असतो, साहित्य काय काय लागतं, यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओत आम्ही संपूर्ण पूजा करून दाखवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. kumkumarchan करण्यासाठी मी याप्रमाणे तयारी केली आहे. इथे मी ताम्हण घेतलंय, फुलांनी ते सजवून घेतलंय. हा खाली चौरंग मांडलाय आणि या चौरंगावरती मी लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तेलाचा दिवा सुद्धा घेतलेला आहे. kumkumarchan पूजेची सुरुवात आपण गणेश पूजनाने करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक पूजेआधी आपण गणेश पूजन करत असतो. ही सुपारी मी घेतली आहे गणपती म्हणून, ती इथे स्थापित करणार आहे. आणि या गणपती बाप्पाला आपण पंचामृत स्नान आणि शुद्धोदक स्नान घालणार आहोत. सगळ्यात आधी शुद्धोदक स्नानम समर्पयामी, त्यानंतर पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी, त्यानंतर तीनदा शुद्धोदक स्नानम समर्पयामी. या प्रकारे गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर इथे मी छोटंसं आसन मांडून घेतलंय. आता या आसनावर मी अक्षदा ठेवणार आहे आणि तिथेच गणपती बाप्पाची स्थापना करणार आहे. याप्रमाणे गणपती बाप्पाची स्थापना केली आहे. आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा वाहून घेणार आहोत. हळद, कुंकू आणि अक्षदा, त्याचबरोबर एक फूल. ओम गण गणपतये नमः. मनोभावे नमस्कार करायचा. आता ज्या प्रकारे आपण गणेशाला अभिषेक केला त्याच प्रकारे आपण माता अन्नपूर्णेला सुद्धा अभिषेक करणार आहोत. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी, पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा एकदा शुद्धोदक स्नानम समर्पयामी. अन्नपूर्णेच्या मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर तिला ताम्हणामध्ये स्थापित केलं आहे. आता आपण अन्नपूर्णेची पूजा करणार आहोत. हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करणार आहोत. हे सगळं करत असताना तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्रीसूक्त सुद्धा म्हणू शकता किंवा आई जगदंबेच्या वेगवेगळ्या रूपांची नावं सुद्धा घेऊ शकता, नामस्मरण करू शकता. फूल अर्पण करायचं आहे.
आता सुरुवात करायची आहे kumkumarchan करायला. लक्षात घ्या, आपल्या हाताची ही जी पाच बोटं आहेत त्यापैकी ही मधली दोन बोटं आणि अंगठा यानेच आपल्याला कुंकू चिमटीमध्ये उचलायचं आहे आणि ते देवीवर वाहायचं आहे. ही तर्जनी आणि ही करंगळी आपल्याला लावायची नाहीये हे लक्षात ठेवा. चला सुरुवात करूया. पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जायचे आणि प्रत्येक वेळी कुंकू वाहताना देवीच्या नावाचा जप करायचा आहे. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. kumkumarchan करताना तुम्ही एक खास मंत्र सुद्धा म्हणू शकता. तो मंत्र याप्रमाणे आहे: ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. याप्रमाणे हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही kumkumarchan करू शकता. श्रीसूक्त म्हणत सुद्धा तुम्ही kumkumarchan करू शकता. असं कुठल्याही प्रकारचं स्तोत्र निवडा, मंत्र निवडा आणि ते म्हणत म्हणत तुम्हाला kumkumarchan करायचं आहे. हे kumkumarchan तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा एक हजार एक वेळा सुद्धा करू शकता. जशी तुमची इच्छा असेल, जशी तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल त्याप्रमाणे हे kumkumarchan तुम्हाला करायचं आहे. लक्षात घ्या, पूजेआधी तुम्ही संकल्प करा की तुम्हाला किती kumkumarchan करायचं आहे आणि त्याप्रमाणे आकडा मनात ठरवून तुम्ही kumkumarchan करा. आता हे kumkumarchan का केलं जातं ते बघूया. शक्तितत्वाची निर्मितीच लाल प्रकाशातून झाली आहे आणि कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता असते. म्हणूनच जेव्हाही आपण आई जगदंबेच्या मूर्तीला किंवा श्रीयंत्राला kumkumarchan करतो तेव्हा ते जागृत होतं आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं. नंतर हे कुंकू आपल्या कपाळास लावल्याने चांगले अनुभव येतात, आई जगदंबेची आपल्यावर कृपा होते. म्हणूनच हे कुंकू जे आहे kumkumarchan केलेलं ते पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका डबीमध्ये भरून ठेवायचंय. ते पुन्हा कुठल्याही देवतेला वाहायचं नाहीये हे लक्षात ठेवा. जेव्हा केव्हा तुम्ही घरातनं महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ते कुंकू तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकता, कुटुंबातील सदस्यांना लावू शकता, मुलांच्या कपाळालाही लावू शकता. याप्रमाणे kumkumarchan झाल्यानंतर आता आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. इथे मी तुपाची निरांजन लावून घेतलेली आहे आणि त्याने मी देवीला ओवाळणार आहे. त्याचप्रमाणे धूपही ओवाळणार आहे.
आता नैवेद्य दाखवण्यासाठी इथे पाण्याचं मंडल करून घेणार आहे. त्यावर पंचामृत ठेवणार आहे आणि फळं ठेवणार आहे. तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकता. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. शेवटी डोळ्याला पाणी लावायचंय. याप्रमाणे झाली आपली kumkumarchan पूजा. आता या kumkumarchan पूजेसाठी जे जे साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. kumkumarchan करण्यासाठी मी इथे काही फुलं घेतलेली आहेत, हळदी कुंकू अक्षदा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर सुपारी घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं अन्नपूर्णेची ही मूर्ती घेतलेली आहे. kumkumarchan कशावर करायचं तर तुम्ही देवातली अन्नपूर्णेची ही छोटीशी मूर्ती सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर कुलदेवतेचे टाक असतील तर तुम्ही टाकांवरही kumkumarchan करू शकता. त्याचबरोबर श्रीयंत्र असेल तर अतिउत्तम, श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही kumkumarchan करू शकता. आणि यापैकी काहीच नसेल तर तुमच्याकडे जर कुलदेवतेचा फोटो असेल तर त्या फोटोवर सुद्धा तुम्ही kumkumarchan करू शकता. kumkumarchan करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे कुंकू. त्याचबरोबर तुपाची निरांजन घेतलेली आहे, अभिषेकासाठी आणि नैवेद्यासाठी पंचामृत घेतलेलं आहे, शुद्ध पाणी घेतलेलं आहे, त्याचबरोबर उदबत्ती घेतलेली आहे. देवीच्या नैवेद्यासाठी इथे काही फळं घेतलेली आहेत.
तर मंडळी, येत्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी किंवा सकाळी जसं तुम्हाला जमेल त्या वेळेला ही kumkumarchan पूजा माता अन्नपूर्णेसाठी नक्की करा. शाकंभरी माता म्हणजेच साक्षात annapurna आहे. जेव्हा जगात संपूर्ण दुष्काळ पडला होता, प्राणी मात्र अन्न अन्नासाठी तरसत होते, तेव्हा शाकंभरी मातेने अवतार घेतला आणि तिने आपल्या शरीरावर भाज्या आणि फळं उगवून सर्व प्राणीमात्रांचं पोषण केलं, अशी कथा पुराणात येते. भक्तांचं संकट दूर करायला आई भगवती वेगवेगळी रूपं घेऊन येत असते. कधी राक्षसांशी युद्ध करायला ती दुर्गा बनून येते, तर कधी लेकरांचं पोट भरायला माता शाकंभरी बनून येते. म्हणूनच ही पौर्णिमा विशेष आहे, खास आहे. या पौर्णिमेला शाकंभरी नवरात्राची समाप्ती होते. ज्यांच्याकडे शाकंभरी देवीचा कुळाचार नाहीये ती लोकं सुद्धा या प्रकारे annapurna मातेसाठी kumkumarchan करू शकतात आणि माता शाकंभरीच्या कृपेस पात्र होऊ शकतात. कमेंट बॉक्समध्ये आई शाकंभरीचा उदो उदो लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.